नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. मोदी आवास योजनेच्या अंमलबजावणीत सांगली राज्यात प्रथम. जिल्ह्यात 1958 लाभार्थ्यांच्या घरांच्या प्रस्तावांना मंजुरी. मुंबईत होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला सांगलीतून हजारो कार्यकर्ते जाणार. मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत निर्णय. आणि सांगली शहरासह जिल्ह्यात पहाटे पसरली गर्द धुक्याची चादर. शहरातील घरांना धुक्यांनी केले काही काळ अदृश्य.